नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन येत आहे. तर वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आल्यानंतर आता वेंडर जे अवेलेबल आहेत ते वेंडर आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचे सेटअप बसलेलेच नाहीत. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे आपल्याला खूप सारे कॉल कमेंट येते, सर यामधील आम्ही वेंडर कोणते सिलेक्ट करायचे? तर याविषयी आता आपल्याकडे पण डिटेलमध्ये माहिती नाही, पण जे टॉप 4 कंपन्या आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे आणि त्या वेंडरला आपण कॉल केलेले, त्या वेंडरशी कॉन्टॅक्ट केले, त्यांचे लवकरात लवकर जे आहे ते वेंडरची कोटा जे आहे ते लिस्टमध्ये ऍड होईल असं त्यांच्याकडून तरी सांगण्यात आलेलं आहे. आता या मागचं सत्यता आपण सांगू शकत नाही. तर ज्या कंपनीशी आपण कॉन्टॅक्ट केले त्या कंपनीने आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे की काही दिवसातच आमचा कोटा मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये ऍड होईल. आता हे कितपत गोष्ट सत्य आहे ते आपण काही सांगू शकत नाही, कारण की खूप सारे लोक कमेंट करतात, सर तुम्ही सांगितलं की ऍड होईल पण तसं काय कंपनी ऍड होत नाहीत. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला एक लाईव्ह कॉल रेकॉर्डिंग दाखवलं होतं महावितरणकडं की वेंडर सिलेक्शन ऍड होणं नाही होणं, अजून कंपनी ऍड होणं ही नाही होणं, ह्यांना पण त्याबद्दल काही कन्फर्म माहिती नाहीये. तर टॉप 4 कंपनी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, पण सध्या आता त्या कंपन्या वेंडर सिलेक्शनच्या लिस्टमध्ये अवेलेबल नाही. भविष्यात त्या कंपनीशी आपण कॉन्टॅक्ट केलाय, त्यांनी आपल्याला सांगितलंय की या लिस्टमध्ये त्या लवकरात लवकर ऍड होणार आहेत. तर त्यामध्ये 4 नंबरची कंपनी आहे, ती कंपनी आहे आयकॉनची कंपनी, आयकॉन सोलर कंपनी. तर या कंपनीचे जे सेटअप आहेत ते आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांचे जे आहे ते रिझल्ट आहेत. आता मटेरियल वगैरे क्वालिटी थोडीफार आहे, बऱ्यापैकी आहे, आपण एकदम एक नंबरचं म्हणू शकत नाही, कारण की त्यामुळेच आपण त्याला 4 नंबरला ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व्हिसेसचा थोडा प्रॉब्लेम आहे, खूप सारे शेतकऱ्यांची सर्व्हिसेस बाबतच त्यांची तक्रार आहे, मटेरियलपेक्षा सर्व्हिस ते लवकर देत नाहीत. काही शेतकऱ्यांनी 4-4, 5-5 महिने पंप बंद असले तरी त्यांच्याकडे ते फिरकत नाही, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे त्यांचा. तर त्याच अनुषंगाने आपण ही आयकॉनची कंपनी 4 नंबरला ठेवत नाही आहे, नाहीतर त्यांचा जो सेटअप आहे, त्यांचा जो मटेरियल आहे ते अगदी बऱ्या प्रकारे आहे. त्यानंतर आपली 3 नंबरची कंपनी जी आहे ते JK solar company. तर JK solar कंपनीबद्दल ही खूप साऱ्या लोकांच्या तक्रारी आहेत की सर ते पैसे मागत आहेत, असे पण खूप सारे लोकांची कमेंट आलेली आहेत मला. तर असले तरी आता आपण स्वतः त्यांचा सेटअप बसवला आहे आपल्या शेतामध्ये, तर सेटअप अगदी चांगला आहे, अगदी योग्य योग्य प्रकारे काम करत आहे. अगदी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्यांचे पाणी जे आहे ते पंपाने पाणी निघत आहे. थोडाफार जरी सूर्यप्रकाश असला तरी JK solar पंपचे पाणी आपण स्वतः त्याचं सांगू शकतो की पाणी ती मोटर मारत आहे. त्यामुळे मटेरियल पण थोडेफार चांगल्या दर्जाचं आहे, असं काही एकदमच खराब मटेरियल नाही जेकेचं. आणि पंप पण चांगल्या क्वालिटीचा आहे, पण थोडंसं सर्व्हिसला प्रॉब्लेम देते ते पण कंपनी. आणि आपण जर सिलेक्ट केलं तर तुमच्या क्षेत्रामध्ये जर पंप जास्त प्रकार त्यांचे सिलेक्शन नसेल झालं तर ते तुम्हाला जोडणी देण्यासाठी किंवा पंप बसवण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. काही काही लोकांना 4-4, 5-5, 6-6 महिने पण लागले आहेत, पंप त्यांचे अजूनही बसले नाही. जेकेचं हे प्रॉब्लेम समोर येत आहे. मटेरियल बऱ्यापैकी आहे आणि पंप पण आणि पाणी मारण्याची कॅपॅसिटी पण चांगली आहे. त्यानंतर 2 नंबरची कंपनी आपली जी आहे ती टाटा पॉवर कंपनी. 1 नंबरची कंपनी टाटा कंपनी. आपण सर्वजण जाणतो की टाटा कंपनी काय लेवलचं काम करते ते. तर मटेरियल 1 नंबर आहे. जे स्टील वापरतात टाटाचं स्टील बद्दल कोणीही काही बोलू शकत नाही. 1 नंबरची स्टीलची क्वालिटी आहे. स्वतः मी सेटअपवर जाऊन आलेले बरेच शेतकऱ्यांच्या सेटअप एकदम टाकाटक चालत आहे. 2-2 वर्ष झाले, 2.5-2.5 वर्ष झाले त्यांचे सेटअप चालत आहे. संध्याकाळी अगदी 7:30 पर्यंत पाणी मारत आहेत मोटर. म्हणजे आता ते ऊन थोडं थोडं जरी उन्हाचं झाला असला तरी पाणी मारत आहे मोटर. त्यामुळे पंप पाणी मारण्याची कॅपॅसिटी पण चांगली आहे, पाण्याचा फोर्स पण चांगला आहे. आणि जे मटेरियल वापरलं जातं, जे स्टार्टर वापरला तो स्टार्टर पण चांगल्या क्वालिटीचा आणि आधुनिक प्रकारचा स्टार्टर वापरला गेलेला आहे त्यांच्याद्वारे. आणि मटेरियल बसवण्याची पद्धत पण खूप चांगली आहे, जेणेकरून एकदा प्लेट त्यांनी बसवल्या तर प्लेट पुन्हा काढता येत नाही जोपर्यंत तुम्ही त्या कट करून काढत नाही. बोल हा एक चांगला कन्सेप्ट आहे त्यांचा. तर टाटा कंपनी 2 नंबरला याच कारणाने ठेवले आहे, कारण की त्यांची जी गुणवत्ता आहे, जी मटेरियलची गुणवत्ता आहे ती टॉप क्वालिटीची आहे. आणि प्रॉब्लेम अजून त्यांचा हाच आहे, एकच मेन प्रॉब्लेम आहे त्यांचा बी सर्व्हिस देण्याचा प्रॉब्लेम आहे. सर्व्हिस खूप साऱ्या शेतकऱ्यांना लवकर भेटत नाही, नाहीतर मटेरियल एक खूप चांगल्या प्रकारे आहे टाटाचा, आपल्याला ही जाणून घेणं महत्वाचं आहे. आता सर्वांनाच माहिती आहे की 1 नंबरची कंपनी कोणती आहे. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त शेतकरी त्याच कंपनीची वाट बघत असतात. आता मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये पण सर्वजण त्याच कंपनीची वाट बघत असतात. आपण त्या कंपनीशी पण कॉन्टॅक्ट केला आहे, त्यांच्याकडून पण सांगण्यात आलं आहे की आमचे जो आहे तो कोटा आम्ही लवकरात लवकर या योजनेमध्ये वाढवणार आहे किंवा ऍड पण होणार आहे. तर ती कंपनी आहे शक्ती पंप. तर शक्ती पंप 1 नंबरला आपण या लिस्टमध्ये ठेवलेलं आहे. याचं कारण असंच की पंप एकदम A1 क्वालिटीचा आहे. त्या शक्ती पंप एकदा बसवलं ना तुम्ही, आता असे शेतकरी पण आहेत त्यांचे 4-4, 5-5 वर्ष झाले पंपाला अजून काही प्रॉब्लेम झाला नाही, एकदाही पंप त्यांनी वरती सुद्धा काढलेला नाही. एवढे जबरदस्त क्वालिटीचं पंप आहे. त्याने मटेरियल पण एकदम हाय क्वालिटीचं मटेरियल वापरलं जातं. स्टील बघितलं आपण, त्यांचं स्टील पण खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, त्यामुळं त्यांची जोडणीची पद्धत पण खूप अशी एकदम परफेक्टपणे जोडतात. आणि पंप जे पंप आहेत ते पाणी जे उचलण्याचे किंवा पाण्याचं स्पीड जे आहे पण ते स्पीड पण खूप जबरदस्त प्रमाण आहे. पाणी पण खूप उशीरपर्यंत पंप मारतो, थोडीशी जरी उन्हाची झळारकी असली तरी पाणी पंप मारला जातो. आणि सर्व्हिस चांगल्या प्रकारे आहे. महत्वाची गोष्ट, आपले 2-3 मुद्दे यामध्ये असतात की सर्व्हिस कशा प्रकारे देते, सर्व्हिस पण खूप चांगल्या प्रकारे देत आहे, त्याचप्रमाणे पाणी चांगले मारत आहे.
जे सबमर्सिबल पंप असतात ते पण चांगल्या प्रकारचे आहेत आणि जे मटेरियल वापरतात ते पण चांगल्या प्रकारचं आहे. आणि ज्यांचा जे स्टार्टर आहे, सगळ्यात गोष्ट आवडली मला ते स्टार्टर आहे. ते स्टार्टर एकदम उत्तम क्वालिटीचे आहेत आणि वापरले त्यामध्ये मटेरियल पण खूप वायरिंग पासून ते प्लेटापर्यंत एकदम चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे. तर हा व्हिडिओ आपला एवढं सांगण्यासाठी होता. खूप दिवसांपासून आपल्याला कमेंट येत होते की सर कंपनी कोणती नव्हती. आता यामध्ये पण शेतकरी कमेंट करणार, खूप सारे जे आपले व्ह्युअर असतात ते कमेंट करणार, सर यातील एक पण कंपनी वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल नाही, तुम्ही कंपन्या वेगळाच सांगत आहे. आता ज्या कंपन्या चांगल्या आहेत, ज्या कंपनीचा आपण माहिती घेतली आहे, ज्या कंपन्या आपण पाहिल्या आहेत त्याबद्दलच आपण माहिती सांगणार. आता त्या कंपन्या ऍड होतील भविष्यामध्ये म्हणून आपण माहिती सांगत आहे की तुम्ही जर ऍड झाल्या. आता शक्ती पंपाचा जर तुम्ही निवडायचा प्रयत्न केला तर मी स्वतः शक्ती पंप मला घ्यायचा होता, पण मला पण तो भेटला नाही, कारण की ज्या कोटात जेवढ्या लवकर ऍड होतो तेवढ्याच लवकर संपला पण जातो. तर हा सर्वांनाच भेटेल असं नाहीये. त्यानंतर तुम्ही मग टाटाचा घेऊ शकता किंवा जेकेचा घेऊ शकता.
चांगल्या कंपनी आहेत, काही प्रॉब्लेम नाही यांचा, पण मटेरियल चांगलं आहे. जेके मी स्वतः वापरतो आपल्या शेतामध्ये, चांगली कंपनी आहे, काही नाही प्रॉब्लेम आतापर्यंत काही नाही. 1-1.5 वर्ष झालं, 1 रुपयाचा पण प्रॉब्लेम आलेला नाही त्यामध्ये. तर अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील तुम्हाला. जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, खूप दिवसांपासून या व्हिडिओची मागणी होती आपली, तर नक्की हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले सौर मागेल त्याला सौर पंप योजने विषयावर खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड असतात. तसेच इतर विषयावर ऑनलाईन सर्व विषयांवर आपल्या चॅनलवर शेतीचे विषय असो किंवा ऑनलाईन जॉबचे किंवा इतर विषय असलो, ऑनलाईन ज्या सर्व्हिसेस असतात आपल्या CSC centre आहे त्यामध्ये जे जे काम होतात त्या विषयावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत राहतो. चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.